सर, दोन मिनिटं बोला की, दोन मिनिटं तर बोलायला पाहिजे ना सर. नाही, ही एवढी मोठी जमीन आहे सर. सर सर थोडंसं तर बोलायला पाहिजे ना आपण. तुमची भूमिका समजायला पाहिजे ना. एकच बाजू समोर येते आहे, एकच बाजू समोर येते सर. सर एकच बाजू.
चौकशी सुरू आहे.
बर
चौकशी सुरू आहे आणि शासनाचे आदेश पाळू आम्ही.
बर ओके सर, बर बर ओके सर.
आज अ, नेहमीप्रमाणे तारीख जी दिली होती त्या तीन तारखेला सुनावणी होती. माननीय अप्पर जिल्हाधिकारी साहेब यांच्या कोर्टात सदरची सुनावणी सुरू होती. मात्र माननीय अप्पर जिल्हाधिकारी साहेब मुंबई येथे महसूल मंत्र्यांच्या मिटिंगला सकाळी गेल्यामुळे आजची तारीख पुढची देण्यात आली असं अ, जयंत वीर अ, जे अव्वल कारकून आहेत त्यांनी आम्हाला कळवलं आणि आमच्या सुनावणी दरम्यान हजर असल्याच्या सह्या घेतल्या. जे हजर होते त्यांच्या हजर म्हणून सह्या घेतल्या आणि जे गैरहजर होते त्यांची गैरहजेरी मांडली गेली आणि पुढील तारीख ही अकरा तारीख देण्यात आलेली आहे.
आता साधारण आतमध्ये किती जण हजर होते आणि किती जण गैरहजर होते, काय नावं सांगता येतील तुम्हाला महत्वाची तरी?
अ, अनिल वसावे होते, त्यांच्या पत्नी होत्या, अ, चंद्रकांत वळवी त्यांच्या पत्नी, अ, त्यानंतर अ, पियुष बोंगिरवार असे आठ जण होते.
अच्छा, आता पुढची प्रक्रिया काय असणार आहे ते सांगा.
पुढची प्रक्रिया पुढील अ, अकरा तारखेला सुनावणी परत होणार आहे. सुनावणीला सगळ्यांना अकरा तारखेला सुनावणी होणार आहे गुरुवारी पुढच्या सकाळी अकरा वाजता.
किती? बर.
त्यावेळी सगळ्यांना हजर राहायला सांगितलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं जे काय ते सादर करायला लावलेलं आहे सर.